महाराष्ट्र दिनानिमित्त पोलीस परेड मैदानावर उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन उत्साहात संपन्न. ठाणे जिल्ह्याच्या चौफेर प्रगती आणि सर्वांगीण सामाजिक विकासासाठी आपले महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. आज महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा राज्याच्या प्रगतीचा, भरीव विकास आणि कल्याणकारी योजनांचा संकल्प आपण करत आहोत, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे यांनी आज येथे केले. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजवंदन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे यांच्या हस्ते पोलीस क्रीडा संकुल, साकेत मैदान, ठाणे येथे संपन्न झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. डी.एस. स्वामी, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, पोलीस सह आयुक्त डॉ. ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, पंजाबराव उगले, संजय जाधव, विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त पराग मनेरे, मीना मकवाना, पंकज शिरसाट, डॉ. श्रीकांत परोपकारी, शशिकांत बोराटे, सुभाष बुरसे, डॉ. मोहन दहीकर, अमरसिंह जाधव, प्रशांत कदम, अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉ. संदीप माने, उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण सचिन चौधरी, उपजिल्हाधिकारी सर्जेराव म्हस्के पाटील, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. समारंभाला सुरुवातीस पोलीस दलाच्या पथकाने राष्ट्रीय ध्वजास मानवंदना दिली. तसेच यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीताची धून वाजवण्यात आली. ध्वजवंदनानंतर पालकमंत्री श्री शिंदे यांनी उघड्या जीपमधून परेड निरीक्षण केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध शासकीय विभागांच्या उत्कृष्ट काम केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. याप्रसंगी विविध पथकांनी संचलनाद्वारे मान्यवरांना मानवंदना दिली. तसेच शीघ्र प्रतिसाद रुग्णवाहिकेचे लोकार्पणही श्री. शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या दिमाखदार सोहळ्याचे सूत्रसंचलन वैद्यकीय अधिकारी डॉ. तरुलता धनके यांनी केले.
मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रासाठी ज्यांनी ज्ञात अज्ञात हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं त्यांना मी विनम्र अभिवादन करतो.
माझं नाही ना. सॉरी, चेहरा आला.
आणि मी माझ्या भावना आता मनोगतातून व्यक्त केलेल्याच आहेत, पण महाराष्ट्रामध्ये आज जे आपण पाहतोय, गेल्या 2.5-3 वर्षामध्ये विकासाचे प्रकल्प, लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून आशीर्वाद देखील दिले. आता मी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी मुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री अशी एक टीम आम्ही जे काम करतोय.
अरे तो कोण कोण बोलतो खाली घे, अरे वर करतोय.
गेल्या वेळेचा जे वेग आहे कामाचा त्यापेक्षा दुप्पट वेगाने या महाराष्ट्राचा विकास करू, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करू. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहे. शासन आपल्याद्वारे लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना राबवण्यामध्ये शासनाबरोबर प्रशासनही होतं आणि म्हणूनच अशा मोठ्या योजना कामयाब होऊ शकल्या. आणि म्हणूनच या महाराष्ट्राला, महाराष्ट्र सगळ्या नंबर 1 आहे देशामध्ये. GDP असेल, FDI असेल, या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये, स्टार्टअपमध्ये क्षेत्रात महाराष्ट्र नंबर 1 आहे.
अरे गण्या, गण्या, माझा बूम काढू का मी?
आणि महाराष्ट्र नंबर 1 ठेवून आणखी त्याच्यामध्ये त्याला गती देण्याचं काम आमचं सरकार करेल. आजच आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते वेव्हचं उद्घाटन आहे आणि यामध्ये World Audio Visual Entertainment Summit असं या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप आहे. त्यामुळे इंडस्ट्रीबरोबरच इतर उद्योगांबरोबरच मनोरंजन आणि मीडिया या दोघांना देखील प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. ही मोठ्या इंडस्ट्रीज आहेत आणि मग इंडस्ट्रीला त्यांना ब्रँडिंग करणं, त्यांचं शोकेसिंग करणं आणि त्यामुळे मुंबईला खरं आणि हे मुंबईमध्ये होतं आहे म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की एवढा मोठा पहिल्यांदा कार्यक्रम होतोय आणि त्यासाठी मुंबईची निवड केली. आता मुंबईत होणारे प्रकल्प, झालेले प्रकल्प याचं शोकेसिंग होईल, मार्केटिंग होईल आणि मुंबईला देखील जागतिक नकाशावर एक्सपोजर मिळेल. आणि मुंबई मुंबई आहे, जगाच्या नकाशावर मुंबईचं महत्त्व आहेच, परंतु अशा या कार्यक्रमामुळे ते वृद्धिंगत होईल. कारण मोदीजींनी यापूर्वी देखील मुंबईला ग्लोबल फिनटेक हब करू, मुंबई हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे, त्याचबरोबर मुंबई हे पॉवर हाऊस होईल, अशा प्रकारचं जे काही भाष्य केलं आहे त्याची सुरुवात आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या इंडस्ट्रीना देखील एक मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध होईल.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा सर्व पत्रकारांना, ठाणेकरांना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला 1 मे महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या देखील शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.